मजरेवाडी येथील जागेची परस्पर मोजणी केल्याप्रकरणी भूमी अभिलेख कार्यालयाच्या उपअधीक्षकांसह चौघांवर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल. मजरेवाडी परिसरातील जागेची मोजणी करताना सातबारा उतार्यावर नावे असलेल्या व्यक्तींना न बोलवताच भूमी अभिलेख कार्यालयातील उपअधीक्षक नितीन सावंत व कार्यालयातील तबस्सुम सय्यद, मुकुंद काडगावकर आणि श्रीशैल काळे यांनी जागेची परस्पर मोजणी केली. त्या सातबारा उतार्याचे पोट हिस्से तयार करून त्यांनी अधिकाराचा गैरवापर करून फसवल्याची फिर्याद सुनील वसंतराव पोद्दार, राहणार शुक्रवार पेठ, सोलापूर यांनी सदर बाजार पोलिसात दिली आहे. त्यावरून चौघाविरुद्ध शुक्रवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल झाला आहे. सोलापूर शहराच्या हद्दवाढ भागातील मजरेवाडी परिसरातील बिनशेती खुली जागा सर्वे नंबर 306/1 यात नवीन सर्वे नंबर 154/1 याचे एकूण क्षेत्र 4 हेक्टर 77 आर एवढे आहे. या मिळकतीवर फिर्यादी सुनील वसंतराव पोद्दार व त्यांचे पाच चुलत भावांची वारस हक्काने नावे लागली आहेत. सातबारा उतार्यावरील नावे कमी का झाली नाहीत याची खातरजमा न करताच त्या जागेची भूमी अभिलेख कार्यालयातील शासकीय अधिकाऱ्यांनी मोजणी केली आहे. अर्जदारास व उतार्यावरील कोणालाही त्याची कल्पना किंवा नोटीस देण्यात आली नाही. त्याच्या परस्परच उतार्यावरील नावे असलेल्यांना माहिती न देताच जागेची मोजणी करण्यात आली. त्या मिळकतीचा सातबारा उतार्याचे पोटहिस्से तयार करून चौघांनी अधिकाराचा गैरवापर करून अन्य मिळकतदारांना फायदा करून दिल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. भूमी अभिलेख कार्यालयातील उपअधीक्षकांसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे हे करीत आहेत. शहर उत्तरच्या भूमी अभिलेख कार्यालयातील उपअधीक्षक नितीन सावंत यांच्या नेतृत्वात तबस्सुम सय्यद, मुकुंद काडगावकर आणि श्रीशैल काळे यांनी मूळ मालकाच्या परस्पर किंवा कोणतीही नोटीस न देताच त्या जागेची मोजणी करून नकाशा तयार केला. उतार्याचे पोट हिस्से देखील केले. चिंतेची बाब म्हणजे त्या मोजणीवेळी जो उपस्थित होता असे नमूद केले आहे, त्यांचे निधन मोजणीच्या काही महिन्यांपूर्वीच झालेले आहे, असेही फिर्यादीने कागदपत्रांसह पोलिसांना सांगितले आहे. याशिवाय याच परिसरातील अनेक प्रकरणे सदर बाजार पोलिसात दाखल असून त्याचाही तपास सुरू असल्याचे कळते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.